नेहमी कॉर्न पॉपकॉर्न तर खातोच, परंतु उपवासाचे पॉपकॉर्न कधी खाल्ले आहे का? ते देखील वर्षभर टिकणारे. फक्त दोन जिन्नसामध्ये आणि काही मिनिटातच हे खुसखुशीत असे वर्षभर टिकणारे पॉपकॉर्न तयार होतात. तेलामध्ये टाकले की छान टणकन असे फुलून वर येतात. अजिबात कडक न होता छान खुसखुशीत असे पॉपकॉर्न तयार होतात. उन्हाळ्यामध्ये विविध प्रकारचे साठवणीचे पदार्थ केले जातात, त्यातीलच आज आपण उपवासाचे पॉपकॉर्न करणार आहोत. जराही पापडखारचा वापर न करता छान खुसखुशीत असे पॉपकॉर्न तयार होतात. नमस्कार, ADISHREE'S kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. एका बाउलमध्ये मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये अडीचशे ग्रॅम साबुदाणा आहे. नेहमी साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी ज्या प्रकारे साबुदाणा भिजवतो ना त्याप्रमाणे साबुदाणा भिजवावा. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने साबुदाणा धुवून झाल्यानंतर साबुदाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी घालून रात्रभर अशा प्रकारे मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. छान मोत्यासारखा मऊसर असा साबुदाणा भिजवून झाल्यानंतर तो सुटसुटीत करून एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पाव किलो साबुदाण्याच्या प्रमाणानुसार मी सर्व साहित्य सांगितलेले आहे. तुम्ही साबुदाणा किती घेणार ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून त्याची साल काढून मी आता साबुदाण्यामध्ये अशा प्रकारे किसून घेते. पाव किलो साबुदाण्यासाठी एक उकडलेला मोठा बटाटा घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली हिरवी मिरची घालूयात. मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची घालायची नसेल तर ह्या ठिकाणी लाल तिखट टाकले तरीही चालेल. आता चवीप्रमाणे मीठ टाकूयात.
जे साठवणीचे उन्हाळ्यामध्ये पदार्थ केले जातात ना, त्यामध्ये चवीपेक्षा थोडेसे कमीच मीठ घालावे.
प्रमाणामध्ये मीठ घातलं आणि पदार्थ सुकला ना तर मीठ हे जास्त लागतं. एक मोठ्या आकाराचा उकडलेला बटाटा आणि एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा आपण अशा प्रकारे साल काढून तो किसणीने किसून घेणार आहोत. बटाटा काळा पडू नये म्हणून किसत असताना अशा प्रकारे पाण्यामध्ये किसून घ्यावा. पाव किलो साबुदाण्यासाठी एक मोठा उकडलेला बटाटा आणि एक मोठा कच्चा बटाटा घेतलेला आहे. कच्चा बटाटा घातल्यामुळे हे पॉपकॉर्न छान खुसखुशीत असे होतात. आता बटाटा किसून झाल्यानंतर मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. किस बटाट्याचा धुवून घेतल्यामुळे अजिबात पॉपकॉर्न हे जास्त काळसर पडत नाहीत.
बटाटा किसून झाल्यानंतर अशा प्रकारे पाणी निथळ दिसले की समजायचं बटाटा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता जो कच्च्या बटाट्याचा किस केलेला आहे ना त्यातील पूर्णपणे पाणी हातावरती दाबून घेऊन तो बटाट्याचा किस आता आपण मिश्रणामध्ये घालून हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बटाट्याचा किस साबुदाण्यामध्ये मिक्स केला ना जास्त जोर लावून अजिबात मळू नये, हलक्या हातानेच फक्त एकत्रित करून घ्यावा. तर असं का, आता मी तुम्हाला हे पुढे सांगणारच आहे. आता पॉपकॉर्नसाठी ह्या ठिकाणी मिश्रण तयार झालेले आहे. चला तर लगेच आपण पॉपकॉर्न तयार करायला घेऊयात. आता एका प्लॅस्टिकच्या कागदावरती अशा प्रकारे आपण छोटे छोटे पॉपकॉर्न तोडून घेऊयात. आता हा वाळवणाचा कागद नसेल ना तर ताटामध्ये किंवा परातीमध्ये देखील हे पॉपकॉर्न तुम्ही करून घेऊ शकता. अजिबात ताटाला तेल लावण्याची आवश्यकता नाही, कारण की सुकल्यानंतर अलगद असे देखील हे पॉपकॉर्न ताटातून निघाले जातात. आता पॉपकॉर्न करताना खूप जास्त मोठे न करता छोटे छोटेच पॉपकॉर्न करून घ्यावेत, कारण की तेलामध्ये ते दुप्पट तिप्पट असे पॉपकॉर्न फुलले जातात. आता मी तुम्हाला सांगितलं होतं बटाट्याचा किस घातल्यानंतर तो जास्त अजिबात मिक्स करू नये, हलक्या हातानेच मिक्स करून घ्यावा. तर असं केल्यामुळे जो बटाट्याचा किस पहा पॉपकॉर्नमध्ये दिसतो ना तो तळल्यानंतर खाण्यासाठी खूप सुंदर असा लागतो. आता कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन दिवस हे आपण पॉपकॉर्न छान सुकवून घेऊयात. सावलीमध्ये हे पॉपकॉर्न व्यवस्थित वाळत देखील नाही आणि महत्त्वाचं म्हणजे कच्चा बटाटा घातल्यामुळे हे पॉपकॉर्न काळे पडू शकतात. ताटामध्ये देखील ह्या ठिकाणी मी पॉपकॉर्न तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तर ह्या ठिकाणी पहा दोन ते तीन दिवसामध्ये छान कडकडीत असे पॉपकॉर्न मी उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. चला तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला काही पॉपकॉर्न तळून दाखवते. करताना तुम्हाला हे पॉपकॉर्न थोडेसे मोठे वाटत असले तरी देखील सुकल्यानंतर पहा छान बारीक असे होतात आणि तळल्यानंतर तर दुप्पट तिप्पट असे फुलतात. आता कडकडीत तेलामध्ये आपण हे पॉपकॉर्न तळून घेऊयात. पॉपकॉर्न तळताना कधीही तेल कडकडीतच गरम असावं. तेल हे जास्त गरम नसलं ना तर पॉपकॉर्न हे कडक होतात, अजिबात खुसखुशीत असे होत नाहीत. तेलामध्ये टाकताच पहा किती छानपैकी तळून हे वरती पॉपकॉर्न आलेले आहेत ना. चवीला देखील हे पॉपकॉर्न खूप सुंदर असे लागतात. त्यामुळे हे उपवासाचे पॉपकॉर्न तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका.
तर आता उपवास असो किंवा नसो, परंतु वर्षभर साठवणीसाठी हा उन्हाळी पदार्थ तर नक्की झालाच पाहिजे. साबुदाणा पहा किती छान मोत्यासारखा फुललेला आहे ना. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.